कर्जत तालुक्यातील कडाव जिल्हा परिषद गट हा शिवसेनेचा आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांचा बालेकिल्ला असून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे उमेदवारच विजयी होतील असा विश्वास कडाव गटाचे उमेदवार मारुती उर्फ बाबू घारे यांनी व्यक्त केला आहे. कर्जत परिवर्तन आघाडीच्या वतीने नसरापूर ग्रामपंचायतीत प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले. या प्रचार फेरीत शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार मारुती उर्फ बाबू घारे आणि वाकसगणाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नितीन धुळे यांच्या समर्थनार्थ नसरापूर, गणेगाव, चिंचवली, चांदई आणि लहान मोठ्या भागात प्रचार करण्यात आला. नसरापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला पुष्पहार अर्पण करून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिवर्तन विकास आघाडीचा प्रचार आज आपला नसरापूर ग्रामपंचायतमध्ये सुरू आहे आणि हा प्रतिसाद पाहता सर्व जनतेचा तुम्ही पाहिलंच असेल, खूप संख्येने सर्व मतदार बंधू भगिनी आपल्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचा मी मनापासून आभार मानतो.
सर्व मतदार बंधू भगिनींचा आभार व्यक्त करतो की खूप चांगला असा प्रतिसाद या जिल्हा परिषद वार्डामध्ये आम्हाला आपण देत आहात. असेच आमच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभे राहा आणि आम्हा दोन्ही उमेदवारांना आणि पलीकडे सुषमाताई पवाली यांना सुद्धा आपण चांगल्या प्रकारे निवडून द्या अशा मी आशा सर्व मतदार बंधूंकडे व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील, विकासाच्या समस्या असतील, शैक्षणिक समस्या असतील, त्या आम्ही 100% सोडवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करू, त्यात काही तीळ मात्र शंका नाही. आपण जर पाहितलं तर येथे हा जो सावेले जिल्हा परिषद वार्ड आहे येथे सत्ताधारी आमदार आहेत, परंतु आपण जर गावागावामधली परिस्थिती पाहितली मग पिपलोली ग्रामपंचायत असेल, वाकस ग्रामपंचायत असेल, नसरापूर असेल, बऱ्याचशा ठिकाणी विकास जो व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणामध्ये विकास झालेला नाही आहे. विकासाच्या नावाखाली फक्त गप्पा मारल्या गेल्या आणि जे कोणी ठेकेदार होते त्यांच्याकडून पैसे उकळण्याचं काम या कडाव जिल्हा परिषद वार्डामध्ये झालेलं आहे. कारण आम्ही आता प्रत्येक गावागावामध्ये पायी फिरत आहोत, मग गटारे असतील, रस्ते असतील, लाईटची समस्या असेल आणि तालुक्यातील सर्वात मोठी समस्या असेल तर आरोग्याची समस्या ही खूप मोठी आहे. कारण मी जेव्हा ग्राउंड रूटला या मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये काम करत असतो त्यावेळेला आपल्याला साधी कार्डियाक ॲम्ब्युलन्स लागली तर ती पनवेलवरून मागवावी लागते, एवढी वाईट परिस्थिती या कर्जत तालुक्याची आहे. म्हणून विरोधकांनी विकासाच्या गप्पा मारणं थांबवावं आणि जनतेला मी आवाहन करतो की आता त्यांनी आम्हाला एक संधी द्या, या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका सन्माननीय सुधाकरजी घारे साहेब, नितीनदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून बाबू उर्फ मारुती घारे हे कडाव जिल्हा परिषदेचे उमेदवार, त्याचप्रमाणे नितीन जयराम धुळे वाकस पंचायत समितीचे उमेदवार म्हणून आज निवडणुकीला सामोरे जात आहेत. बाबूदादाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर जनमानसांमध्ये रुजलेलं हे नाव आहे. अगदी तळागाळापर्यंत पोहोचून समस्या जाणून त्यांनी जनतेची सेवा गेल्या 4-5 वर्षात मोठ्या प्रमाणात केलेली आहे. नितीनच्या बाबतीत झालं तर अगदी सदस्य वाकस ग्रामपंचायतीचे सदस्य ते त्याचबरोबर आता पंचायत समितीचे उमेदवारापर्यंत त्याची जी झेप आहे त्या पाठीमागे निश्चितच माझ्या कुटुंबाचा एक खारीचा वाटा त्याच्या पाठीशी आहे. आणि मी असेल, माझी काकी असेल, स्वर्गवासी बबन धुळे असतील यांच्या माध्यमातून जो समाजाचा वारसा, समाजकरणाचा वारसा आहे तो निश्चितच त्याच्या पाठीशी राहील. आणि निश्चितच या बाबतीत असं सांगायचं की दोन्ही उमेदवार या वॉर्डातील तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असो, अगदी रोडचे प्रश्न असो, इतर ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतील असा विश्वास मला वाटतो. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये अगदी आम्ही घरोघरी जेव्हा फिरतो पूर्ण प्रचार करत असताना तर जो उत्स्फूर्त प्रतिसाद तरुणांचा, महिलांचा, ज्येष्ठ श्रेष्ठांचा मिळतो, तर आजच आम्हाला असं वाटतं की आमचा विजय हा निश्चितच आहे.
परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार बाबूशेठ घारे हे साधारणपणे 15 वर्ष सावेळे ग्रामपंचायतीचे नेतृत्व करत आहेत. त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. पंचायत समितीचे उमेदवार आपले नितीन धुळे असतील, हे वाकस ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य आहेत, यांचा देखील संपर्क दांडगा आहे. त्यामुळे आम्हाला विजयाची नक्की खात्री आहे. आमच्याबरोबर आम्ही पंचक्रोशीत फिरत असताना, या विभागात फिरत असताना ग्रामस्थांचा असेल, मतदारांचा असेल, आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो.
बोला.
मीच बोलू का? हां, नितीनच्या बाबतीत बोलायचं झालं तर रंजनाताई त्यांच्यासोबत आहेत, बबनदादा असतील आणि त्यांच्यासोबत असलेले सर्व राष्ट्रवादी शिवसेनेचे कार्यकर्ते त्यांना समर्थन चांगल्या प्रकारे देत आहेत. त्याच्यामुळे नितीनची देखील आम्हाला खात्री आहे की चांगल्या मताने ते देखील निवडून येतील. बाबूशेठांच्या बद्दल बोलायचं झालं तर या <clears throat> Karjat तालुक्यात असेल आणि विशेष करून त्याच्या विभागात असेल, हे जवळजवळ 5-10 वर्ष सातत्याने या विभागात फिरत आहे. त्याच्यामुळे लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत त्यांची ओळख आहे. त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की हे देखील चांगल्या मताने विजयी होतील.
परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार बाबूशेठ घारे आणि नितीन धुले हे उमेदवार आहेत. या उमेदवारांच्या बाबतीत सांगायचा म्हटलं तर बाबूशेठनी जवळजवळ 5 ते 6 वर्षे त्या वार्डामध्ये प्रत्येक घरी जाऊन त्यांनी त्यांची ओळख झालेली आहे आणि नितीनची सुद्धा या वार्डामध्ये चांगल्या प्रकारे ओळख आहे. आणि समोरचा उमेदवार योगेश कांबेरे यांना मला असं वाटतं गावात कितीतरी गाव याच्या परिचयाचं नाही. आता एक त्याचा मामाचा गाव सोडला तर फक्त पिंपळोली पिंपळोली करत बसतो तो, मी पिंपळोलीमध्ये आघाडी घेणार आहे, आणि दुसऱ्या गावांना त्याचं गावांची नावंसुद्धा माहीत नसतील असा तो उमेदवार आहे. तर सांगायचं म्हटलं बाबू शेठच्याबद्दल तर ते आजच निवडून आलेत असं मला तरी वाटतं.
कडाव जिल्हा परिषद विभागातून जिल्हा परिषद उमेदवार बाबू शेठ उर्फ मारुती घारे आणि पंचायत समितीचे उमेदवार नितीन जयराम धुळे हे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. बाबूशेठ घारे यांचा परिचय सांगायला जनतेला नकोच आहे, कारण बाबूशेठ घारे हे समाजसेवा आणि म्हणजे 80% समाजसेवा आणि 20% राजकारण करणारं एक नेतृत्व आहे. आणि आम्हाला असं वाटत नाही का बाबूशेठ घारे यांच्याबद्दल यांना कुणी ओळखत नाही किंवा यांना कुणी पाहिलं नाही, परंतु नितीन धुळेसुद्धा एक तरुणांच्यातले तडफदार नेतृत्व आहे, उमस्त नेतृत्व आहे. त्याच्यामुळं आम्हाला अशी भीतीच वाटत नाही का आमचा पराजय होईल. आम्ही विजयाच्याच वाटेकडं आहोत एवढं बोलतो.